नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय छत्रपती संभाजीनगर येथील पवन तान्हाजी शेटे यांच्या SYNCHROMECH या कंपनीला भेट देण्यासाठी. इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मार्केटचा सर्वे करून त्यांनी विविध व्यवसायामध्ये लागणाऱ्या मशीन बनवण्याची कंपनी सुरू केली आणि तेच तुमच्यासाठी नवीन बिझनेस आयडिया घेऊन आले आहेत. हा बिझनेस सुरू करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे या 6 मशीन्स. सर्वप्रथम भाजणी भाजायचे मशीन, यानंतर आटा चक्की म्हणजेच भाजणी दळायचे मशीन. पीठ मळण्याच्या मशीनमध्ये भाजणीचे पीठ टाका, त्यामध्ये चवीनुसार मसाले ॲड करा. हे पीठ एकजीव होईपर्यंत ते मळून घ्या. मळलेलं पीठ हे मशीनच्या फीडरमध्ये टाका. या डिजिटल पॅनलवर तुम्हाला ज्या राऊंड chakli बनवायची आहे ते सेट करा. अशा प्रकारे chakli बनेल. बनलेल्या चकल्या या फ्रायर मशीनमध्ये टाका. फ्राय झाल्यानंतर त्या ड्रायर मशीनमध्ये टाका. अशा प्रकारे ही chakli कोरडी आणि खुसखुशीत बनेल. बनवलेल्या चकल्या तुम्ही किराणा दुकान, हॉटेल, मॉल अशा ठिकाणी विकू शकता. त्याचबरोबर तुम्ही या मशीनमध्ये चकलीसोबतच कुरडई, मुरुक्को, पट्टी पापड, स्टिक्स आणि इडियाप्पम सुद्धा बनवू शकता. गुंतवणूक तुम्हाला 2.5 लाख रुपये लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सर्व मशीन ते स्वतः कंपनीत मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्यामुळे ते तुम्हाला कमी किमतीत देतात.